Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
नंगलिस जातककथा. एकदा बोधिसत्व ब्राह्मण कुळात जन्मला होता. वयात आल्यावर तक्षशिला शहरात जाऊन त्याने सर्व शास्त्रांचे अध्ययन करून पुनः वाराणसी शहरात जाऊन आपल्या सद्गुणांनी उत्तम शिक्षक म्हणून आपली ख्याती करून घेतली. त्याच्याजवळ पुष्कळ विद्यार्थी राहत असत. त्यात एक विद्यार्थी आपल्या गुरूच्या सेवेत तत्पर असे, परंतु जडत्वामुळे शास्त्राध्ययनात त्याचे पाऊल पुढे पडत नसे. एके दिवशी गुरूने जेवल्यानंतर त्याला आपली पाठ दाबण्यास सांगितले. ते काम झाल्यावर जाण्यास निघाला असता बोधिसत्व त्याला म्हणाला, बाळा, या खाटेचे पाय वरखाली झाल्याने ती डलमळते. तेव्हा एका पायाला काहीतरी टेका देऊन मग जा. शिष्याला दुसरा काही टेका भेटला नसल्याने खाटेच्या पायाला मांडीचा टेका देऊन त्याने सारी रात्र तिथेच काढली. सकाळी जेव्हा ही गोष्ट बोधिसत्वाला समजली तेव्हा त्याच्या मनाला ती फार लागली. हा माझा विद्यार्थी माझ्यावर फार प्रेम करतो, माझ्याकडून ह्याचे काहीच हित होत नाही. बाकीचे विद्यार्थी पुढे पुढे जात असून याला अगदी सुरुवातीचे पाठ देखील येत नाहीत. याला शिकविण्याला काहीतरी मार्ग सापडेल काय, अशा विचारात बोधिसत्व निमग्न होऊन गेला आणि त्याने मोठ्या प्रयासाने एक युक्ती शोधून काढली. दुसऱ्या दिवशी दुपारी तो विद्यार्थी जंगलात गेला असता त्याला एक साप दिसला. घरी आल्यावर त्याने सर्व माहिती आपल्या गुरुस सांगितली. तेव्हा आचार्य म्हणाले, तो साप कसा होता? एखादी उपमा देऊन त्याचे वर्णन कर. शिष्य म्हणाला, तो नांगराच्या इसाडासारखा होता. आचार्याला शिष्याने केलेल्या उपमेने फार आनंद झाला. साप नांगराच्या इसाडासारखा असाव्याचा तेव्हा शिष्याची अवलोकनशक्ती हळूहळू वृद्धिंगत होत जाईल अशी गुरुला बळकट आशा वाटू लागली. काही दिवसांनी शिष्याला जंगलात फिरत असता एक हत्ती दिसला. त्याने ताबडतोब गुरुला ही गोष्ट सांगितली.
तेव्हा गुरुने हत्ती कसा असतो असा प्रश्न केला. शिष्याने रोकडा जबाब दिला की नांगराच्या इसाडासारखा. बोधिसत्वाला वाटले की हत्तीची सोंड नांगराच्या इसाडासारखी असते, परंतु मंदबुद्धीमुळे याने सर्वच हत्ती नांगराच्या इसाडासारखा असतो अशी उपमा केली असावी. विचार करिता करिता हा सुधारल्याशिवाय राहणार नाही. शिष्याने आपल्या मित्राबरोबर दुसऱ्या दिवशी एक उंस खाल्ला व घरी जाऊन ही गोष्ट आपल्या गुरुला सांगितली. बोधिसत्वाने उंस कसा असतो असा प्रश्न केल्यावर शिष्याने नांगराच्या इसाडासारखा असतो असा आपला ठरीव जबाब दिला. उंसाचे आणि नांगराच्या इसाडाचे थोडेसे साम्य आहे असे जाणून बोधिसत्व काही बोलता उगाच राहिला. एके दिवशी त्या शिष्याला आणि त्याच्या काही सहायाला एका घरी आमंत्रण होते. त्या गृहस्थाने त्याला दूध, धी वगैरे पदार्थ यथेच्छ खाऊ घातले. शिष्याने ती गोष्ट घरी येऊन आपल्या गुरुला सगळे सांगितले. आचार्याने नेहमीचा प्रश्न विचारला असता शिष्याने त्याचे ठरलेले उत्तर दिले, नांगराच्या इसाडासारखे. तेव्हा बोधिसत्वाची त्याच्या शिक्षणाबद्दल पूर्ण निराशा झाली. तो म्हणाला, आजपर्यंत मला याची बुद्धी वृद्धिंगत होईल अशी थोडीभूत आशा वाटत होती, पण या मूर्खाला धी, दूध आणि नांगराचे इसाड यांची सांगड घालण्याला मुळीच दिक्कत वाटत नाही. जणू काय नांगराच्या इसाडाची उपमा याने कायमचीच बनवून ठेवली आहे. भवतु सब्ब मंगल. साधू साधू साधू.